MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
औसा बसस्थानकात एस टी तिकीट दरवाढीच्या विरोधात एम आय एमचे आंदोलन. महाराष्ट्र शासनाने अचानकपणे एस टी तिकिटाच्या दरात पंधरा टक्के वाढ करून सर्वसामान्य प्रवाशांना आर्थिक धक्का दिला आहे. एस टीचा प्रवास हा वयोवृद्ध, शाळकरी विद्यार्थी, महिलांसाठी सुखकारक व फायद्याचा मानला जातो. ग्रामीण भागासह खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात आजही एस टीनेच प्रवास केला जातो. शासनाच्या या निर्णयामुळे मागील चार दिवसापूर्वी अचानकपणे एस टीच्या तिकीट दरात प्रवाशाला न सोसणारा पंधरा टक्के पर्यंतचा दरवाढ केल्याने ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचा प्रवास थांबण्याची शक्यता आहे. तरी सदरील भाडेवाढ केलेली तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा एम आय एम पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. यासाठी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी जुन्या औसा बसस्थानकात एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांच्या नेतृत्वाखाली एस टी तिकीट दरवाढ रद्द करण्यात यावी, धरणे आंदोलन करून असा तहसीलदारमार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार हे उपस्थित होते व अझहर कुरेशी, शेख नयूम, शेख सलीम, शेख मुशीर, शेख अफसर, शेख मौला, इस्माईल बागवान, वाहेद शेख यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.